नागपंचमीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये ते सांगते. सगळ्यात अगोदर तर नागदेवतेची पूजा करण्या अगोदर देवघरातील जे शिवलिंग आहे त्यावर पंचामृताने अभिषेक करायचा, तरच नागदेवतेची पूजा करायची. जिवंत सापाला दूध पाजत नाही. नागदेवतेचा जो फोटो असतो त्या फोटोसमोर आपण दुधाचा नैवेद्य तसंच लाह्या फुटाणे याचा नैवेद्य दाखवायचा किंवा तांदळाने नाग नागिन त्यांची बाळं असतात त्यांचं आपण चित्र काढतो, त्याला नैवेद्य दाखवायचा असतो. स्टीलच्या किंवा तांब्याच्या वाटीमध्ये किंवा फुलपात्र जे आपल्या घरात असेल ते घ्यायचं, त्याच्यात दूध ठेवायचं आणि त्याचाच नैवेद्य दाखवायचा. पितळेच्या भांड्यामध्ये म्हणजेच वाटी लोटी जे काही आपल्याकडे असेल त्याच्यामध्ये दूध घेऊन नैवेद्य दाखवायचा नाही. या दिवशी केस विंचरायचे नसतात, विळी चाकूने काहीही चिरायचं नसतं, कात्रीने काही कापू नये, गॅसवर तवा ठेवायचा नसतो. म्हणून आपण दिंडे, खीर कानुले, पातोळ्या यासारखे पदार्थ करत असतो. काही भागांमध्ये नागपंचमीच्या आदल्या दिवशी किंवा काही भागांमध्ये नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो. हा भावाचा उपवास म्हणून केला जातो. या उपवासाला भगर चालत नाही. उपवास कधी सोडायचा? जर तुम्ही नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास करत असाल तर नागपंचमीच्या दिवशी उपवास सोडायचा. नागपंचमीच्या दिवशी उपवास करत असाल तर त्याच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतो. जे मला माहीत आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. यात जर काही चुकलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.